आपण आजपर्यंत भटक्या गायींनी प्लास्टिक गिळलेलं ऐकलंय. प्लास्टिक गिळतानाचे काही व्हिडिओ देखील पाहिले असतील. मात्र सोलापुरातील धोत्री गावामध्ये एका विषारी नाग सापाने चक्क एक प्लास्टिकची पिशवी गिळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्या सापाला ती प्लास्टिकची पिशवी पचवता आली नाही आणि ती पिशवी सापाच्या गुदद्वाराच्या तोंडाजवळ अडकली असल्याचे सर्पमित्र नागेश बिराजदार, अजित बिराजदार आणि मल्लिकार्जुन हिरोळे यांच्या लक्षात आलं. त्यांनी ती पिशवी अलगदपणे बाहेर ओढून काढून सापाची त्या त्रासातून मुक्तता केली आहे. सापाने प्लास्टिक पिशवी का गिळली असावी? साप प्लास्टिक खातो का? सापांना प्लास्टिक पचतं का? असे अनेक प्रश्न या घटनेमुळे उभे राहिले आहेत. सापाने प्लास्टिक पिशवी गिळल्याची सोलापुरातील बहुतेक ही पहिलीच घटना असावी. पण विषारी नाग जातीच्या या मांसाहारी सापाने प्लास्टिक पिशवी का गिळली असेल असा प्रश्न इतरांच्या समोरही देखील उभा राहिला आहे. सापाने गिळलेली पिशवी प्लास्टिकची असल्याने सापाला ती पचवता आली नाही. त्यात ती गुदद्वाराच्या तोंडाशी अडकल्याने या सापाची हालचाल मंदावली होती. त्यामुळे काही दिवसातच या सापाचा मृत्यू झाला असता मात्र सर्पमित्रांनी प्लास्टिक पिशवी काढली आणि त्याचा जीव वाचवलाय. ही संपूर्ण घटना जेवढी थरारक आहे त्यापेक्षाही जास्त मानवाकडून केला जाणारा प्लास्टिकचा अतिवापर आणि बेजबाबदारी अधोरेखित करणारे आहे हे एकूणच लक्षात येत आहे. आपल्यापैकी अनेक जण ऑनलाईन वस्तू मागवतात, त्यात खाण्यापिण्याच्या पदार्थ प्लास्टिक पिशवीचे रॅप केलेले असतात. आपण पदार्थ काढून घेतो आणि पिशव्या रस्त्यावर टाकतो. या पिशव्यांना खाद्यपदार्थांचा वास तसाच राहतो आणि या वासामुळे जनावरे पिशव्या खातात.